शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 7 ऑगस्ट 2024 बुधवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये वातावरणात मोठा बदल होऊन दुपारपर्यंत आणि रात्रीनंतर मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होईल. त्यासोबतच इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढेल. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र दुपारनंतर वातावरणात बदल होऊन रात्रीपर्यंत बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात होईल. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील काही भागात हलका ते मध्यम पाऊस तर काही भागात मोठा जोरदार पाऊस असेल. यामध्ये आपण पाहू शकता नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाची शक्यता आज असणार आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होईल. वादळी वारा देखील काही भागात पाहायला मिळेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागात देखील झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील पावसाचा जोर बऱ्यापैकी आज कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत उन्हाचा कडाका वाढलेला पाहायला मिळेल. तापमानात वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र रात्रीदरम्यान काही भागात यामधील हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला असेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.